समसंख्यामध्ये पुढचा फॉर्म्युला आहे गटातील समसंख्यांची बेरीज. म्हणजे जर आपल्याला प्रश्नामध्ये एखादा संख्यांचा गट दिला, सिरीज दिली, तर म्हणजे असं विचारलं अमुक अमुक एका नंबर पासून एका नंबर पर्यंत दुसऱ्या नंबर पर्यंतचे ज्या त्यांच्या बिटवीन त्यांच्या मधले जे काही सम संख्या आहेत तर त्यांची बेरीज किती आहे हे जर विचारलं तर हा फॉर्म्युला वापरायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बघा पहिला त्या सिरीज मधला पहिला जो इव्हन नंबर असेल तो पहिल्यांदा घ्यायचा आहे, प्लस लास्टचा इव्हन नंबर त्या सिरीज मधला डिवायडेड बाय टू करायचंय आणि इंटू इंटू हे काय करायचंय total even numbers in that series. तर टोटल इव्हन नंबर्स त्या सिरीज मध्ये किती आहेत हे पण कसं फाइंड करायचं ते आपण एक उदाहरणामध्ये पाहूयात. जर आपण एक उदाहरण घेऊया, तिथे जर प्रश्न असेल की थर्टी टू एटी वन घेऊयात, ठीक आहे, थर्टी टू एटी वन हा एक ग्रुप दिलाय नंबर्सचा की या नॅचरल नंबरमध्ये जेवढे काही इव्हन नंबर्स येतात, जे काही इव्हन नंबर्स येतात त्यांची सम किती, त्यांचं बेरीज किती, तर ते काढण्यासाठी काय करावं लागेल बघा. अं, पहिल्यांदा आपल्याला फर्स्ट इव्हन नंबर माहिती आहे. फर्स्ट इव्हन नंबर आपण शॉर्ट मध्ये लिहूयात, तो आहे थर्टी, आणि लास्ट इव्हन नंबर या सिरीज मधला तो आहे एटी वन नाहीये तर त्याच्या अगोदरचा एटी हा आहे. इथपर्यंत तर कळालं. त्यानंतर काय करायचंय आपल्याला, दुसरं आणखी एक गोष्ट काय माहिती पाहिजे की total even numbers in that series. आता इथं थोडासा थोडं केअरफुल राहायचंय. Total even numbers in that series असं जर आपल्याला माहिती करून घ्यायचं म्हणजे आता थर्टी टू एटी वन असं दिलंय, तर मित्रांनो बघा thirty to eighty one total numbers किती आहेत, टोटल नंबर्स किती आहेत, टोटल नंबर्स आपण कसे काढणार आहोत, तर टोटल नंबर काढण्यासाठी एटी वन म्हणजे last number minus first number आणि त्याच्यामध्ये एक प्लस करायचंय, एक प्लस करायचं आहे, कारण आपण सबट्रॅक्शन करताना जसं वापरतो तसं नाही वापरता येणार. कारण बघा थर्टी टू एटी वन जेवढे नंबर येतात तर ते काढण्यासाठी एटी वन मायनस थर्टी करावं लागेल, ते येतं फिफ्टी वन येईल, बरोबर, फिफ्टी वन येईल आणि त्याच्यामध्ये एक मिळवला तर टोटल त्या सिरीज मध्ये किती नंबर आहेत मित्रांनो, तर त्या टोटल या सिरीज मध्ये नंबर आहेत fifty two total number, even आणि ऑड सगळे मिळून. तर फिफ्टी टू नंबर मधले आपल्याला माहिती आहे की इव्हन आणि ऑड हे म्हणजे लगतच असतात, म्हणजे एक इव्हन नंबर आला की पुढचा काय असतो ऑड नंबर. मग टोटल जर फिफ्टी टू नंबर असतील तर त्याच्यामधले दोन पार्ट केले तर काय होईल, तर सव्वीस इव्हन आणि सव्वीस ऑड नंबर असतील, बरोबर, म्हणजे दोन्हींचं प्रमाण सेमच असतं, सव्वीस इव्हन आणि सव्वीस ऑड नंबर असतील. म्हणजे इथे एटी वन आणि थर्टी यांच्यामध्ये ट्वेंटी सिक्स इव्हन आणि ट्वेंटी सिक्स ऑड नंबर आहेत, म्हणजे आपल्याला ऑड नंबर्सची किंवा इव्हन नंबरची या ठिकाणी आपल्याला व्हॅल्यू मिळाली आहे. ठीक आहे, म्हणजे आता आपण फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू पुट करू शकतो आणि या ग्रुपमधील समसंख्यांची इव्हन नंबरची आपण बेरीज काढू शकतो. बघा आपला फॉर्म्युला काय सांगतो, first even number, first even number कोणता आहे? थर्टी. ठीक आहे, लास्ट इव्हन नंबर कोणता आहे? एटी. त्यांची काय करायची आहे? Sum divided by two, divided by two into काय करायचं, इंटू काय करायचं तर किती त्या सिरीज मध्ये, त्या ग्रुपमध्ये किती इव्हन नंबर आहेत ते आपण काढले, ते आलेत सव्वीस, बरोबर. तर या दोनने या सव्वीस ला भाग हो जाऊ शकतो, तर थर्टीन येईल. ठीक आहे, आणि यांची बेरीज काय येईल? थर्टी प्लस एटी ते होईल वन वन झिरो, एकशे दहा गुणिले तेरा. ठीक आहे, एकशे दहा गुणिले तेरा, यांचा गुणाकार केला तेरा एके तेरा, म्हणजे चौदाशे तीस ही बेरीज कशाची आली? तीस ते एक्क्याऐंशी, तीस ते एक्क्याऐंशी या ग्रुपमध्ये एकूण ज्या काही इव्हन नंबर्स आहेत त्यांची बेरीज काढली आपण ती चौदाशे तीस. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. इथं एकच गोष्ट लक्षात महत्वाची आहे की ती नंबर त्या सिरीज मध्ये किती नंबर ऑफ इव्हन नंबर आहेत, म्हणजे त्या ग्रुपमध्ये समसंख्यांची संख्या किती आहे हे महत्वाचे. आता बघा, आता इथं जर बावन्न आलंय म्हणून आपण त्याला दोन समान भागात डिवाइड करू शकतो. आणखी एक एक्झाम्पल पाहू. जर आपण असं बघितलं, जर आपल्याला विचारलं की वीस ते तीस हा ग्रुप विचारला, वीस ते तीस या ग्रुपमधील समसंख्यांची बेरीज काढा. या ठिकाणी संख्या, समसंख्यांची संख्या कशी काढणार, तर आपल्याला माहिती आहे की तीस वजा वीस करायचे आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचे. तीस वजा वीस करायचे आणि एक मिळवायचे, म्हणजे काय येईल रे, म्हणजे येईल दहा अधिक एक. पण इथं तर अकरा आलं म्हणजे नाही का आपला अकरा, मग त्याचं समान विभाजन होऊ शकत नाही अकराचं. मग काय करणार, मग काय करणार, सहा असणार आहेत सम, सहा असणार आहेत कोणत्या तरी सम किंवा विषम आणि पाच असणार आहेत दुसऱ्या. तर सहा कोणत्या, सम का विषम, ते कसं ठरवणार? बघा मित्रांनो, आता आपल्याला जो ग्रुप दिलाय त्याच्याकडे लक्ष द्या. ग्रुप मधली पहिली संख्या ती पण सम आहे, शेवटची संख्या पण सम आहे, म्हणून समसंख्या इथे जास्त असणार म्हणजे सहा असणार. जर आपल्याला ग्रुप दिला एकवीस टू एकतीस. तर इथं समस एकूण संख्या असतील अकरा आणि त्याच्यामध्ये सहा आणि पाच असतील, पण पाच या इव्हन असतील आणि सहा या ऑड असतील. का? कारण ग्रुपची सुरुवातीची संख्या ती पण ऑड आहे आणि शेवटची संख्या पण ऑड आहे. अशा पद्धतीने आपण ग्रुप कोणता दिलाय त्याच्यानुसार त्या ग्रुपमधील ऑड संख्या किती आहेत आणि इव्हन संख्या किती आहेत असं पण आपण काढू शकतो. ओके मित्रांनो, समसंख्येच्या बाबतीत आणखी एक फॉर्म्युला आपल्याला पाहायचा आहे. आपण याच्या अगोदरच्या फॉर्म्युल्यामध्ये काय पाहिलं की गटामधील समसंख्यांची बेरीज पाहिली. आता काय बघायचंय तर गटामधील समसंख्यांची सरासरी काढायची. म्हणजे एक गट दिला जाईल संख्यांचा आणि त्याच्यामध्ये असलेल्या समसंख्यांची सरासरी कशी काढायची ते बघायचं. जो अगोदरचा फॉर्म्युला होता म्हणजे ज्याच्यामध्ये आपण गटामधील समसंख्यांची बेरीज पाहिली, त्याच्यामधील एक घटक इथे फक्त कॅन्सल झाला, तो कोणता तर गटामधील समसंख्यांची संख्या, म्हणजे किती नंबर ऑफ इव्हन नंबर आहेत, how many number of even number in that series, हा जो पॉइंट आहे ना याच्यामध्ये तर तो कॅन्सल झाला. फक्त first even number plus last even number upon two करायचं आणि त्या गटामधील समसंख्यांची सरासरी आपल्याला मिळते. म्हणजे बघा कसं, मगाचंच उदाहरण घेऊयात, तीस आणि एक्क्याऐंशी, थर्टी टू एटी वन ही आपल्याला एक सिरीज दिली, हा एक गट दिलाय, त्याच्यामध्ये असणाऱ्या समसंख्यांची सरासरी किती, सरासरी विचारले. तर पहिली समसंख्या आहे तीस, आपल्याला माहिती आहे, अधिक शेवटची सम-, समसंख्या आहे ऐंशी नसून, सॉरी एक्क्याऐंशी नसून ऐंशी आहे आणि भागिले दोन करायचे. किती सोपं आहे मित्रांनो बघा, ऐंशी आणि तीस ची बेरीज काय येते एकशे दहा भागिले काय भागिले दोन, तर समसंख्यांची सरासरी येईल पंचावन्न. समसंख्यांची सरासरी पंचावन्न आहे. सरासरी ही समसंख्या असेलच असं नाहीये, बघा, सरासरी आहे, ठीक आहे, कारण समसंख्यांची या गटामधील समसंख्यांची संख्या आपल्याला माहिती आहे किती आली, आली होती ती, ती आली होती सव्वीस, ठीक आहे. तर या ठिकाणी या गटातील समसंख्यांची सरासरी फक्त दोन, पहिली समसंख्या शेवटची समसंख्या भागिले दोन करून जे काय उत्तर येईल ते काय असणार आहे त्या गटातील समसंख्यांची सरासरी, ठीक आहे.